सकारात्मक विचार आणि सतत कठोर परिश्रम हेच यशाचे मूलमंत्र आहे. आयुष्य ही एक सुंदर प्रवास आहे. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्या आणि नेहमी पुढे चालू ठेवा. आपल्या स्वप्नांवरती कधीही शंका करू नका. तुमच्यात ते साकार करण्याची ताकद आहे. आपल्या अपयशांपासून शिकून त्यांना आपल्या यशाची सीडी बनवा. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी छोटे छोटे आपण उपाय पाहणार आहोत. आपल्या घरात छोटे मोठे वाद होत असतील, सतत स्वभाव चिडचिडा झाला असेल, तसेच घरात आनंदी न वाटणे, कसल्या तरी प्रकारचा वास येणे, घरात लहान मोठे आजारपण चालू असणे, घरात शांतता नसणे किंवा घरात तुळशीचे झाड न वाढणे आणि जळून जाणे, घरात खर्च जास्त होणे, पैशाचा हिसाबच लागत नसेल, पैसे आले कसे आणि गेले कुठे याचा हिसाबच लागत नसेल किंवा दुसऱ्या व्यक्तीशी समाजात, ऑफिसमध्ये किंवा शेजारी पाजारी यांच्याशी संभाषण करताना आपल्या बोलण्यात माया प्रेम नसणे, उत्साह नसणे, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेणे, काम करू न वाटणे, हमेशा अंगामध्ये आळस असणे, यासारखे अनेक प्रकारची उदाहरणे आपल्या घरात असतात, पण आपण त्याकडे लक्ष देत नाहीत. हे का होत असेल बरं? आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा कमी प्रमाणात आहे का, किंवा बिलकुल पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या घरात नाही का? सर्व काही निगेटिव्ह ऊर्जाचे सामान आपल्या घरी पडलेले असते, त्यामुळे आपल्या घरात आनंदी वातावरण नसते. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी यावी म्हणून आपण छोटे छोटे अगदी उपाय नेहमी करत असतो, परंतु त्यामध्ये देखील आपल्याला फरक पडत नाही. तर साधे सोपे या उपायांना आपल्याला काहीही खर्च लागत नाही. हा जर उपाय आपण जर केले तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नक्की येते. तर सर्वात पहिलं म्हणजे आपले खानपान असते आणि त्यानंतर म्हणजे आपण आपले घरामध्ये कोणत्या वस्तू कोणत्या प्रकारे ठेवत आहेत त्यावरती देखील अवलंबून असते. जसे काही सहा महिन्यातून वर्षातून पूर्ण घराची साफसफाई आपण केली पाहिजे. घरात तुटलेल्या वस्तू, भंगार ज्या काही वस्तू आहेत त्या विकून टाकणे म्हणजे भंगारवाल्याला देणे, घरामध्ये अडगळीमध्ये जास्त सामान साठवून न ठेवणे, भिंतींना चिरा पडलेल्या असतील तर त्या भरून घ्याव्यात, घरांचा रंग उखडलेला असेल तर तो घराला नवीन रंग दिला पाहिजे, जेणेकरून आपल्याला घरामध्ये उदास असे वाटत नाही. घरात क्रूर प्राण्यांची चित्रे लावू नयेत. स्वयंपाकाची भांडी वेळेवर धुवावीत किंवा सात ते सहा दिवसांमध्ये एकदा घरात झालेली जी जाळे आहेत ते आपण काढून टाकले पाहिजे. दररोज गौमूत्र, समुद्री मीठ पाण्यात टाकून लादी साफ केली पाहिजे. त्यानंतर म्हणजे घरात रोज सकाळ संध्याकाळ देवाची दिवाबत्ती केली पाहिजे.
कापूर धूप घरात हमेशा जाळावा. घरात ठिकठिकाणी समुद्री मीठ छोट्या छोट्या कटोरीमध्ये हे आपण ठेवले पाहिजे. त्या मिठाचे पाणी झाले की ते मीठ तुम्ही फेकून देऊ शकता. जसे काही प्रत्येक अमावस्येला ते मीठ तुम्ही चेंज करू शकता. पहिल्या वाटीमधले जे मीठ आहे तर ते तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे आणि दुसरे मीठ त्या वाट्यांमध्ये ठेवायचे आहे. दारासमोर आपण आपल्या घरासमोर तुळस लावली पाहिजे. घरात वाईट शब्दांचा वापर व्हायला नको. सूर्योदयाच्या पूर्वी नेहमी उठले पाहिजे. घरात शक्यतो दिवसा झोपू नये. हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर हे सर्व काही आपल्या हातामधले असतात आणि एकदा का जर आपण ते फॉलो करायला लागलो की त्याची आपल्याला जशी सवय होऊन जाते. तर या प्रकारचे काही छोटे उपाय आहेत ते आपण आपल्या घरामध्ये नेहमी केले पाहिजे. आणि आजचा आपला जो विषय आहे तर तो म्हणजे की आपलं आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकामध्ये आपल्याला कणकीमध्ये, चपातीच्या कणकीमध्ये काय मिक्स करायचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपण स्वयंपाक करतेवेळी नेहमी मन प्रसन्न ठेवायचं आहे आणि कधीही वाईट शब्द आपल्या तोंडातून पडणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही स्वयंपाक करतेवेळी एखादा मंत्र तुम्ही लावून देऊ शकता किंवा तुम्ही मनोमन मंत्र जपू देखील शकता. याने काय होईल की आपण जो स्वयंपाक करत आहोत तर तो स्वयंपाक जो आहे तर तो प्रसादामध्ये बदलून जाईल आणि ते सगळ्यांच्या सेहतसाठी चांगले असते, त्या आरोग्यासाठी अगदी उत्तम असते. तर आपल्याला जी आपण कणिक तिंबवतो तर त्या कणकीमध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालायचे आहे आणि चिमूटभर हळदी टाकायची आहे आणि तिंबून घ्यायच्या वेळेला थोडेसे हलके तुम्ही तूप किंवा तेल देखील थोडेसे टाकू शकता. असे करून तुम्ही ती कणिक तिंबून घ्यायची आहे आणि कणिक तिंबून झाल्याच्या नंतरून आपले पाच बोटं जी आहेत तर त्या कणकेवरती उमटायचे आहेत, जेणेकरून पूर्ण गोळा असा आपल्याला ठेवायचा नाहीये. आणि त्यानंतर तुम्ही स्वयंपाक करू शकता. स्वयंपाक करतेवेळी आपल्याला हमेशा नामस्मरण करायचे आहे, चांगले विचार करायचे आहेत आणि आपल्या तोंडातून कधीही अपशब्द हे काढायचे नाहीयेत. कारण आपण ज्यावेळी स्वयंपाक करतो त्यावेळी आपल्या मनाची जशी स्थिती असते तीच स्थिती सर्व काही तेच गुण आपल्या स्वयंपाकामध्ये उतरत असतात. त्यामुळे स्वयंपाक करतेवेळी आपल्याला अगदी चांगले मन ठेवून अगदी चांगले मंत्राचे उच्चार करून आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो. आपले काही ग्रह जर खराब असतील तर त्याने देखील ते चांगले होतात. आणि सर्वात प्रथम म्हणजे आपण ज्यावेळेस चपात्या करतो त्यावेळेस पहिली चपाती ही गाईला द्यायची आहे आणि सर्व काही चपात्या करून झाल्याच्या नंतरून शेवटची जी चपाती आहे तर ती कुत्र्याला द्यायची आहे. आणि आपण जेवणाच्या अगोदर आपल्या घरच्या मंदिरामध्ये जे पण भाजी पोळी बनवली आहे त्याचा नैवेद्य पहिला देवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण जेवायला घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपण आपल्या घरामध्ये जर काही रूल्स फॉलो केले तर ते आपल्या घरामध्ये अगदी सकारात्मक ऊर्जा भरून टाकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.